अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या भव्य सोहळ्यानंतर देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या देशविरोधी शक्ती, बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना देशाबाहेर काढण्यात यावे, तसेच देशभरात केलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यात यावीत, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे यांनी 21 फेब्रुवारी दिवशी सोलापूर येथील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात केली. या आंदोलनात हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. सुमारे 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हिंदूंना अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचे भव्य मंदिर उभे करता आले. अशा न्यायालयीन प्रक्रियेला आणि भारतीय कायदे यांना विरोध करण्यासाठी देशद्रोह्यांकडून हिंसाचार घडवला जात आहे. यात मुंबईतील भाईंदर येथील नयानगर, उत्तराखंड राज्यातील हल्द्वानी, बांगलादेशमधील संदेशखाली तसेच देशभरातील अनेक ठिकाणी जाणीवपूर्वक निरपराध हिंदू आणि सुरक्षा यंत्रणा यांना लक्ष्य करून हिंसक आक्रमणे केली जात आहेत. हिंदूंची तसेच सरकारी भूमी अवैधपणे बळकावली जात आहे. हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत. देशात अराजकता माजवणाऱ्या देशविरोधी प्रवृत्तींवर कठोर कारवाई केली पाहिजे. कोट्यवधी भक्तांचे श्रद्धास्थान असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथील श्री संत बाळूमामा देवस्थानात भ्रष्टाचार करणाऱ्यांवर शासनाने निश्चितपणे कठोर कारवाई करावी. मात्र भ्रष्टाचाराच्या नावाखाली या मंदिरांचे सरकारीकरण करणाऱ्या हिंदू समाजाचा तीव्र विरोध आहे. यापूर्वी पंढरपूरचे श्री विठ्ठल मंदिर, श्री तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी मंदिर, मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर आणि शिर्डीचे श्री साई संस्थानासह राज्यभरातील अनेक मंदिरांचे सरकारीकरण झाले आणि येथील सरकारी समित्यांमध्ये भूमी, दागिने आणि अन्य गोष्टींमध्ये कोट्यवधींचे घोटाळे सातत्याने उघडकीस येत आहेत. त्यामुळे मंदिराच्या सरकारीकरणाला आमचा तीव्र विरोध आहे. नुकतेच अकोला येथील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनात अफजल खानाच्या वधाचा देखावा केला म्हणून धर्मांधांनी हिंदू विद्यार्थ्यांना जाहीर माफी मागण्यास भाग पाडले. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात गंभीर दखल घेऊन अफजल खान वध, शाहिस्ते खानाचे बोट छाटणे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांच्या प्रसंगांच्या सादरीकरणावर कोणत्याही कारणाने विरोध करणारे आणि बंदी आणणारे यांच्यावर कारवाईसाठी विशेष शिवद्रोह विरोधी कायदा करावा, अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
मी दत्तात्रय पिसे, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटना कडून आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय आहे की प्रभू रामचंद्राचं जे मंदिर झालं ते 500 वर्षाच्या रक्तरंजित इतिहासानंतर 70 वर्षाची प्रदीर्घ न्यायालयीन लढाई लढून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे मंदिर झालेलं आहे. परंतु असं असतानाही मूर्तिभंजक अतिरेकी लोक वंशजांनी देशभरामध्ये विविध कारणावरून हिंदूवर हल्ले करणे, हिंदू महिलावर हल्ले करणे, सार्वजनिक मालमत्तेचा नासधूस करणे, वाहनांची तोडफोड करणे, सोशल मीडियामधून प्रक्षोभक पोस्ट करणे, बेकायदेशीर पोस्ट करणे, व्यासपीठावरून चुकीची वक्तव्य करणे असं सतत चालू आहे.
आणि असं करून देशात अराजकता निर्माण करणं, अखंडत्व तोडणं, कायदा सुव्यवस्थेला बाधा आणणं हे सुरू आहे. त्यामुळे त्यांना व त्यांच्यावर कायद्याच्या कठोर नियमानुसार शिक्षा व्हावी हे आज आंदोलनाची मागणी आहे. याच्यासोबत कोल्हापूरमध्ये आदमापूर येथे बाळूमामांचं देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये भ्रष्टाचार झाला असं सांगून शासनाने त्याच्यावर प्रशासक लावला आणि आता तेथे मंदिर सरकारीकरण करण्याचा घाट चालू आहे. वस्तुतः जेवढी मंदिरं सरकारीकरण झाली त्या प्रत्येक मंदिरामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचाराच्या बातम्या सातत्याने येत आहेत. त्यामुळं आमची मागणी आहे की भ्रष्टाचाराला तर कठोर शासन झालंच पाहिजे, SIT लावावी, परंतु सरकारीकरण होऊ नये यासाठी आंदोलन आहे. नमस्कार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.